विलम मोहिते, सभापती, रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघ या संस्थेच्या वतीनं बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन 26 नोव्हेंबर 2023 पासून देश पातळीवर सुरू झालेलं आहे. त्याची प्रामुख्याने एक मागणी आहे की बोधगया मंदिर अधिनियम 1949 हा पूर्णपणे रद्द करून हे बौद्ध धर्मियांचं पवित्र श्रद्धास्थान आहे, ऐतिहासिक वास्तुशिल्प आहे बौद्ध धर्माचं, संस्कृतीचं, याची व्यवस्थापन, याची कार्यव्यवस्था आणि बौद्ध धर्मियांच्या पूर्णपणे ताब्यात देण्यात यावं अशी प्रामुख्यानं मागणी आहे. या मागणीबरोबर या देशामध्ये जे धर्म आहेत, म्हणजे मुसलमान आहे, ख्रिश्चन आहे, हिंदू आहेत, शीख आहेत या आणि पारशी, या सर्व धर्मियांची प्रार्थना स्थळं, मंदिरं त्या त्या धर्मियांच्या ताब्यात आहेत, व्यवस्थापन त्यांच्या ताब्यात आहे, वारसा हक्क त्यांच्या ताब्यात आहे. त्या दृष्टिकोनातून 1891 पासून अनागरिक धम्मपाल यांनी सुरू केलेलं हे आंदोलन आहे आणि गेली 135 वर्ष झाली, परंतु या आंदोलनाला काही यश येत नाहीये. 1949चा जो कायदा आहे, खऱ्या अर्थानं बहुसंख्य हिंदू धर्मियांची समितीवर नियुक्ती केल्यामुळं ते बौद्ध धर्मियांच्या हक्काला बाधा आलेली आहे आणि खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माचं हे अस्तित्व आहे, जागतिक पर्यटन स्थळ आहे आणि हेरिटेज वारसा युनेस्कोने जाहीर 2002 साली केलेला आहे. या संपूर्ण लढा जो आहे, त्या लढ्याची पार्श्वभूमी आपण नजरेसमोर घेतली.
तुम्ही थोडक्यात तुमच्या मागण्या सांगा.
हा, पहिली मागणी आपली की बोधगया मंदिर अधिनियम कायदा 1949 हा पूर्णपणे निष्कासित करण्यात यावा, रद्द करण्यात यावा आणि हे स्थळ जे आहे हे बौद्ध धर्मियांच्या ताब्यात पूर्णपणे पूर्ण मालकी हक्काने ते स्वाधीन करावं आणि या देशामध्ये सगळ्या धर्माची जी व्यवस्था झालेली आहे त्या त्या ठिकाणची, तशी बौद्ध धर्मियांना सुद्धा ही संधी उपलब्ध करून देण्यात यावी. एक भारतीय नागरिक आणि बौद्ध धर्माचा उपासक किंवा बौद्ध धर्माची संस्कृती संवर्धन टिकवण्यासाठी भारतीय संविधानाच्या अधीन 25, 26, 14 आणि 13 या कलमाखाली, अनुच्छेदाखाली हा हक्क बौद्धांचा आहे आणि या दृष्टिकोनातून हे आंदोलन यशस्वी झाल्याशिवाय थांबणार नाही अशी एक निग्रहाची ही लढाई सर्व देशामध्ये सर्व ठिकाणी चालू आहे. जागतिक स्तरावर याला फार मोठं पाठबळ मिळालेलं आहे. नैतिक पाठबळ असल्यामुळंच हे आंदोलन यशस्वी होईल अशी आमची खात्री आहे.
Okay, thank you.
नाव विजय विश्राम तांबे. आता जे आंदोलन चालू आहे ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरमच्या वतीनं, त्याचा एक कार्यकारी सदस्य या नात्यानं आणि गेल्या सप्टेंबर महिन्यापासून सुरू झालेलं हे आंदोलन याचा साक्षीदार म्हणून मी माझी भूमिका मांडत असताना आज आमच्या रत्नागिरी जिल्हा बौद्धजन महासंघाच्या वतीनं आम्ही ही मागणी करत आहोत की जो 1949ला बनलेला जो कायदा आहे तो रद्द व्हावा. आणि तो रद्द याच्यासाठी व्हावा, तो जेव्हा कायदा बनवला गेला त्या कायद्यामध्ये 10/10 ड याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की हे जरी बुद्धविहार असलं तरी तिथे हिंदू धर्मानं होणारं कर्मकांड हे झालं पाहिजे. आता आपण विचार करा, आपण एक लक्षात घ्या, मुस्लिमांच्या याच्यामध्ये मशिदीमध्ये इतर धर्माचा कुणी दिसतो का? नाही. तसं जेरुसलेमला ख्रिश्चनांचं बघा, तुमच्या अग्यारीमध्ये बघा, शिखांच्या गुरुनानक शिवाय गुरुद्वारामध्ये बघा, कुणी नाही. मग ही बुद्धांची विरासत आहे. सम्राट अशोकांनी साधारणतः इसवी सन पूर्व 250च्या दरम्यान बांधलेलं हे महाबोधी महाविहार आहे, त्याच्यावर इतरांचा हक्क का? आमची सरळ साधी मागणी आहे की जर इतर धर्मांमध्ये त्या त्या ट्रस्टी ते ते प्रार्थना स्थळं आहेत, त्यांची मागणी आहे, मग हे बौद्धांचं असताना की ते इतरांचं वर्चस्व का? दुसरा एक महत्वाचा मुद्दा की भारताचं संविधान 26 नोव्हेंबर 1950 ला लागू झालेलं आहे. मग असं असताना आणि संविधानाच्या चॅप्टर 13 मध्ये सांगितलेलं असताना प्रत्येक धर्मस्थळाला त्याचं त्याचं स्वातंत्र्य आहे. मग 1949च्या कायद्यानुसार तिथे कामकाज का व्हावं? आणि म्हणून साधी सोपी आमची मागणी आहे की बाबा हा कायदा निरस्त करा, हा कायदा बाद करा आणि बौद्धांची विरासत बौद्धांच्या ताब्यात द्या, त्यांचं मॅनेजमेंट त्यांच्या ताब्यात द्या. ही एवढी आमची मागणी आहे. आणखीन एक फोटो घ्या जरा.